तेव्हा भजन शब्दाचा अर्थ आहे देवाची सेवा. मग कीर्तन असलं तरीही देवाची सेवा हा भाव नसेल तर कीर्तन सुद्धा धंदा आहे, धंदा. आणि तोही नरकाला न्यायचा धंदा आहे. शेती करणारा नरकाला जात नाही, व्यापार करणारा नरकाला जात नाही, नोकरी करणारा नरकाला जात नाही, खडी फोडणारा नरकाला जात नाही. पण धंदा म्हणून कीर्तन करत असेल तर नरकाला जातो असं तुकाराम महाराज म्हणतात. हा, मी नाही म्हणत. कथा करोनिया द्रव्य देती घेती, घेणारा नंतर. मायबाप हात जोडून तुमच्याकडं प्रार्थना आहे, संप्रदायाचं वाटोळ नका करू, मोक्षाचं साधन नरकाच्या प्राप्तीचं साधन नका बनवू. आणि त्याला तुम्ही कारणीभूत आहात. तुम्ही तुमच्या हातात आहे ते, तुमच्या हातात आहे. कीर्तनाने नरकाला जायचं की कीर्तनाने मुक्त व्हायचं हे एवढं.